आणि इकडे मॅचचा जोरदार कार्यक्रम चालू आहे आणि बॉलर आपले तिकडे अनिश भोड आहेत आणि बॅट्समन उतरलेले आहेत IPLचे बॅट्समन जया मस्कर साहेब. आणि त्याने बॉलर मारलाय, एक टप्पा कॅच झाला होती.
हे पिंके दुसरं
हाय नमस्कार. तर पुन्हा एका व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि आपण आहोत गावी, इकडे मजा करतोय गावाला.
आणि हे बघा, आम्हाला आणि काय सांगितलंय, कचरा काढायला.
आणि काय काढा काढा कचरा काढा, चला दादा. तर आपण गावी आलोय आणि सध्या आता खूप पाऊस लागतोय गावी आणि कंटाळा आलाय गावाला खरं तर, कारण पावसातून फिरण्याची कंटाळा येतो, मग सगळ्या मजा नाही पावसात फिरायला. मग पाऊस जरा कमी आला तर बाहेर जरा फिरता येईल. बाकी सगळी मंडळी आपली इकडे कामात गुंतलेली आहेत.
तर शिंपली दे ना ए पिंका.
बघा इकडे भाची कंपनी आमचे बसले आहेत, ते खाण्यात गुंतले आहेत. आणि ही सगळी आपली मंडळी आलेली आहे इकडे मजा करण्यासाठी. ओंकार तिकडे बाहेर क्रिकेट खेळतोय, ही इकडे हिचं भांडीचं काय कार्यक्रम चालू आहे आणि आपण फक्त असे व्हिडिओग्राफी करतोय. आणि मिहीर भाऊ इथे आहेत. मिहीर भाऊ नमस्कार करा. नमस्कार नमस्कार. ओंकार बघा तिथे क्रिकेट खेळत बसलाय आणि तो अनिश तिथे आहे. वा हा हा वा, जोरात नका मारू. <laughs> बॉलरचा बॉल बॉल बसला.
फसला.
आणि पाऊस बघा किती लागतोय, बाहेर फिरता सुद्धा येत नाही एवढा पाऊस लागतोय. बाहेर बारीक बारीक पाऊस आहे, त्यामुळे कुठे जाता येत नाही. ताई आपली इथे कचरा काढते. सगळेजण आपण आलोय गावी, थोडे सॅटर्डे संडेची सुट्टी होती आपल्याला, तर आपण मजा करण्यासाठी गावी आलोय 2 दिवसासाठी. आणि उद्या संध्याकाळपर्यंत आपल्याला रिटर्न जायचं आहे. त्यात आणखी हे भाची कंपनी सगळे इकडे आले. वा होय, कॅच कॅच. आदित्य कांदेकर आलेले आहेत. आदित्य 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 आलेले आहे. आदित्य आलं. तर अशी आपली इकडे गावाकडची मजा थोडी एन्जॉय करण्यासाठी आपण गावी आलोय 2 दिवसांसाठी. बाकी खादाड कंपनी चालूच आहे, खादाड खातायत. तोंड बघ असा मुस्कुरी चालू आहे. <laughs>
लाईक करो भाई, सबस्क्राईब करा व्हिडिओला, लाईक पण करा.
हो
कमेंट.
आणि इकडे मॅचचा जोरदार कार्यक्रम चालू आहे आणि बॉलर आपले तिकडे अनिश भोड आहेत आणि बॅट्समन उतरलेले आहेत IPLचे बॅट्समन जया मस्कर साहेब. आणि त्याने बॉलर मारलाय, एक टप्पा कॅच झाला होती. किपर इकडे आहे आणि
हे बॅडमिंटन आहे का कट शॉट मारायला?
आणि दीप्ती उतरलेले आहे मैदानात अशा तऱ्हेने क्रिकेटर. आणि चप्पल घातल्याशिवाय बाहेर जाऊ नये कृपया, कारण सगळीकडे ओले ओले आहे, ओले ओले ओले.
कमेडी किती कृपया.
ही कोणाची चप्पल आहे रे? आणि आपण गावी थोडी मजा एन्जॉयमेंट चालू आहे आपली. पावसाचे दिवस चालू झालेले आहेत बऱ्यापैकी, सगळीकडे आता थोडं थोडं हिरवं हिरवं होत चाललंय. आणि अशा तऱ्हेने बॅट्समॅन कॅच कॅच कॅच. मधीच पेप्सीची गाडी आली, पेप्सीची पेप्सी. समोर फिल्डिंग लाव, चल.
नाही झाली, आउट नाही झाली. Catch.
Catch out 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 झाले आहे.
ही मला बॅट जमत नाही रे, दुसरी पाहिजे.
आणि हा
ए तिकडे ओंकार, तिथे जा, तिथे.
महिला आघाडी <laughs> वर्सेस ओ ओ. आणि दोन टीम आहेत तिकडे, एक आहे मेल, एक आहे फिमेल. <laughs> ताई, मेल वर्सेस फिमेल, झाशीची राणी वर्सेस आंग्रे की औलाद. ए ए ताई, टीमचं नाव बघ, मेरी झाशी और अंग्रेज, अंग्रेजी की औलाद.
अरे ये पागल है भाई, मला थोडी ना उभा येणार नाही.
तिथे उभी राहा ना तिथे. ए, पकड जा, विधीचा.
तुम किधर से आया अंग्रेज?
हे चुना लावते रे.
ए, तो माझ्या टीम वाला आहे.
West Indies, Indies West. ए अंग्रेजों का औलाद इधर है.
ए, तिथेच उभी राहा, तिथेच उभी राहा. आता विधीची बारी, आता विधीची आहे.
ए तू बिल्डिंगला आहे बाबू, हा नीट घे कॅच, असा राहा ना उभा. बॅट्समन कुठे आहे बघ.
ते धुवाला बॉल पण पाणी पण देत.
आणि अशा तऱ्हेने दीप्तीला एक बॉल आणि त्यांनी काय करतात बघा, मारला एकदम चौकार. वेल डन, वेल डन, चौकार.
ए विधी सावकाश.
ओ जना बुवा उधर है, चला बुवा.
अशा तऱ्हेने जोरदार मॅच चालू आहे आपली गावाकडची आणि पाऊस काय थांबायला नाव नाही घेत. कोकणातला क्रिकेट आपल्या अशा तऱ्हेने. हो, आणि बघा बघा पुन्हा एकदा एक बॉल नवीन आणि आणि काय करतात बघूया. व्हाईट बॉल, White ball, अंपायरचा निशारा.
White ball.
ए कुठे
एकच बॉल आता तू
बॉलर थकला रे यार, काय यार.
टाकला.
अवदाचं घर तिकडे आहे आणि तो कदाचित बाहेर गेलाय. पाऊस लागतोय
मानस, तू कर फिल्डिंग आता. वाईट. ए, याला टाकायला सांग, याला तुझा डाव.
अशा तऱ्हेने. आणि पोरं पुन्हा एकदा आपल्याला एक नवीन बॉल आणि
काहीच नाही मारित नाही. अरे हलू टाक ना, ए
आस्ती मारायला दे थोडस.
स्लो मध्ये टाक ना. काय ना टाक बाई तू. Catch catch.
मस्त मारलेला आहे एक, आता चौका गेलेला आहे. वीर इकडे बाहेर पुढे पुढे फिल्डिंगला
आदित्य, तू तिथे आहे. अरे कॅच, अरे यार,
आणि गेलेला आहे बॉल जोरात मारलेला आहे,
हे जोरात नका मारू.
क्षेत्ररक्षणाच्या बाहेर गेला आहे आणि सिक्स. अशा तऱ्हेने सिक्स.
सिक्स मारलेला आहे बॉल. अशी ती आउटच नाही होणार मग.
अशा तऱ्हेने जर का हे मारत राहिले तर मला वाटतं स्कोर ओ चौकार. और अशा तऱ्हेने बॉल पेविलियन के बाहर. तो अंग्रेज तुम्हारे को स्कोर इतना मारने को नहीं मिलेगा. देखो अभी स्कोर दबा दो, तुम कैसा करेगा आगे, तुम खाएगा क्या?
हा पनवती.
ओ क्या
ए विधी, ए विधी, ए विधी.
ए नाही ना, महिला मंडळ आहे ना, महिला मंडळ आहे बाबा.
ए मला चप्पल.
झाशीची राणी वर्सेस कोण, याचं नाव काय?
तिकडे आहे, तिकडे आहे. दीदी तिकडे.
ए
त्याचं नाव आहे, त्याचं नाव ट्रेंट बोल्ट.
अरे चप्पल पाहिजे भाई, जा घेऊन.
ले लो ले लो जल्दी जल्दी. और इस तरह से वापस एक बार बॉलर चेंज हो गया. अच्छे bowler, no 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 no, reply देना है क्या?
out out झाली.
रिप्लाई.
DRS DRS. ये यांची बॉलिंग आहे ना.
और इस तरह से जोरदार ये मैच चालू है. देखिए ये faster bowler, West Indies fast bowler,
ए दुसरा बॉल कुठे आहे?
ये बीच में पेविलियन के अंदर घुसे पड़े हैं. एक प्रेक्षक पेविलियन के अंदर आया है. देखो मैदान में उतरे हैं. इस तरह से बीच बीच में नहीं आते. इनको एक पेप्सी पिलाओ, जाने दो.
जाने दो, जाने दो.
और कोकण का नज़ारा एक बार आपको फिर से दिखा रहा हूँ. देखिए कैसा हरा भरा पड़ा है इधर. तर असं सगळीकडे हिरवं झालेलं आहे आणि आपण पेरणीला काही दिवसात चालू होईल. सगळ्यांच्या भाजवणी वगैरे झाल्या आहेत, हे बघा. आणि पाऊस लागतोय मध्ये मध्ये, त्यामुळं बाहेर फिरायचं म्हटलं तर छत्री घेऊन फिरावं लागतं. आपण संध्याकाळपर्यंत कुठेतरी अजून एक ब्लॉग आपल्यापर्यंत घेऊन येऊ. तर अशा तऱ्हेने मॅच इथे पोरं खेळतात. म्हणजे आता कसं इकडे गावी आलेत म्हटल्यानंतर मजा थोडीफार करतात सगळेजण. जोरदार पाऊस काल होता आणि ओमकारने केवढा बॉल मारला. हो,
मोठ्या मैदानात खेळायला.
हा बघ घाबरला.
ह्याला काय होतंय?
तू राईट टाक आधी, कसा लेफ्ट टाकतोय?
आंब्यावरती आंबे आले होते की नाही काय माहिती यावर्षी, पण फणस आलेत बऱ्यापैकी. आता फणस येतात, पण पाऊस लागतोय ते वाटोळा लावणार फणसांचा. ते फणस पिकले होते का? फणस खाल्लात की नाही?
ए मला पाहिजे फोन.
ते नको इकडे आहे काय बघायला लागेल.
मामा शॉट मामा लवकर बघ.
ए जोरात नको ओम्या.
त्या दिवशी होते. आणि असा
ए माझी टर्न गेला तुझा आता.
राहुल कुठे आले?
ताई तिकडे घरी काय करते?
फिल्डिंग.
काय काय
ती मला हाल करून पळाली.
ओय. तर असा हा आजचा गावाकडचा एक नवीन ब्लॉग आपल्यापर्यंत आपण घेऊन येतोय. सगळीजण आपले सिस्टर लोक आले होते गावी फिरायला, भांचे कंपनी आहे आणि म्हटलं थोडंसं दाखवावं आपल्याकडे गावाकडे काय चाललंय.
हा आता ही महिला कोणा बॉल टाक. हा आता ही बॉल टाकते.
पाऊस पडतोय बऱ्यापैकी आणि हलका हलका आहे, म्हणजे जोरात असता तर मग बाहेर पडता सुद्धा आलं नसेल, कंटाळा येतो बाहेर पडायला.
पाऊस हलका हलका पडतो.
परत येणार आहे.
तर अशा तऱ्हेने आपण गावाकडे थोडी मजा करतोय तिकडे.
स्ट्रेट ड्राईव्ह लवकर मामा.
आणि अनिशचा नवीन एक बॉल आणि अनिशने मारला. ओ आता एक कॅच होती. दीप्ती काय
कॅच होती.
कॅच होती, कट लागला होता थोडासा. ओ आणि बॉलर नवीन चेंज झालाय. ताई ताई आहे ना खरोखर. दोन दोन बॉलर कसे उतरता तुम्ही रे मैदानात? एकाने बॉल टाकला की दुसरा बॉल टाकला येतोय. आणि बरं हर वेळेला धुवून घेतात बॉल.
खेळाडू गाडी समोर कसा दिसला, दोन बॉल तर पाहिजेच पण.
हा.
चला तर आजचा हा असा ब्लॉग इकडचा गावाकडचा, म्हणजे मजा करतायत पोरं सगळे, ते दाखवायचं होतं आपल्याला. आणि काय करतोय आपण इथे इकडे.
MI जिंकले आहे.
तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक, शेअर आणि हे सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. तर चला आजचा हा नवीन असा एक ब्लॉग गावाकडचा मजेचा, तुम्हीही या कधी गावाकडे इकडे म्हणजे कोकणात या, आमच्या इकडचं कोकण अनुभवा एक टुरिस्ट म्हणून या. आई तिकडे बसलो. आई काय म्हणतेस, कश नाही का रात्री आलो ना आम्ही, बसायला राहिलो तर थांबलोय कुठे. आता रात्री आलो, सकाळी उठलो तर इथं काम करत होतो. काम म्हणजे जरा झाडलोट वगैरे हे ते पुसापुशी. मग आता आले तो आता काहीतरी पाहिजे ना. काय म्हणते, कशी आहेस? आई बसले इकडे, लग्नाला गेली ना तिकडे. तर चला हा ब्लॉग इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय करतो आणि पुन्हा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जावा आणि एखादी कमेंट करा, म्हणजे आपल्याला समजेल की तुम्हाला हे ब्लॉग आवडतं काय. चला.